राम राम मंडळी, Shri Swami Samarth सर्वांना. आपल्या चॅनलवरती तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत अशी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय, व्रत, काही नुस्खे हे करायचे असतात, ते आपण पाहणार आहोत. पहा, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्याची अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत हे असते. त्या दिवशी गणेशासोबतच चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. त्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही, ते अपूर्ण राहते. पहा, चंद्राची पूजा केली नाही तर. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होत असतो, त्यामुळे उपवास करणाऱ्यांनी चंद्र उगण्याची वाट पाहावी लागते. त्याचबरोबर बघा, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय, काही सेवा आपल्याला करायच्या असतात, त्याचे खूप महत्त्व असते. त्यात एक उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पहा, तर अंगारकी संकष्टी चतुर्थीची वेळ आपण बघूया. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही मंगळवारी 25 जूनला पहाटे 1 वाजून पहा 23 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती संपणार आहे. कधी संपणार आहे? 25 जून रात्री 11 वाजून 10 मिनिटांपर्यंत असणार आहे. पहा, 25 जून रोजी हे अंगारकी चतुर्थीचे व्रत पाळले जाणार आहे. 25 जून रोजी अंगारकी चतुर्थीचे व्रत आपल्याला पाळायचे आहेत. रात्री 10 वाजून 27 मिनिटांनंतर चंद्राला आपल्याला अर्घ द्यायचे आहे. अंगारकीच्या रात्री साधारणतः 10 वाजून 30 मिनिटांनंतर चंद्रोदय होईल आणि चंद्राला अर्घ दिल्याशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पूर्ण होत नाही, कारण चंद्रदेवतेला श्री गणेशाचा आशीर्वाद मिळालेला आहे. त्यामुळे आपल्याला आवर्जून चंद्राला चतुर्थीच्या दिवशी अर्घ दिल्याच्या नंतरच उपवास सोडायचा आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी म्हणून त्याच्याकडे पाहिले जाते.
जे कोणी श्रद्धेने आणि भक्तिभावाने हे व्रत करते, त्याचप्रमाणे विधीप्रमाणे गणपती बाप्पांचे पूजन करत असते, त्यांना श्री गणेश यांचे सर्व संकटे विघ्न दूर करत असतात. पहा, त्यांच्या जीवनातील मंगल गोष्टी घडवून आणत असतात आणि त्यांच्या जे काही कार्य करत असतील, जे काही प्रयत्न करत असतील त्यात यश हे ते मिळवून देत असतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आपण म्हणत असतो, त्यामुळे ते भक्तांचे विघ्न संकटे एकटेच सोडवत असतात. पहा, असं आपण मानत असतो. तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे पहा, सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नित्यनियमाची तुमची रोजची कामे तुम्हाला उरकून घ्यायची आहे. सकाळी लवकर तुम्हाला स्नान करायचं आहे. शक्य झाल्यास पिवळ्या कलरचे तुम्हाला वस्त्र परिधान करायचे आहेत, साडी घालायची आहे गणपती बाप्पांना. त्यानंतर तुम्हाला तामणामध्ये काढून घ्यायचं आहे. एक छान असा तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांवरती तुम्हाला पाण्याचा अभिषेक करा, दही दुधाचा अभिषेक पंचामृताचा केला तरीही चालणार आहे. हे तुम्हाला जशा पद्धतीने करायचा आहे तसा तुम्ही पाण्याने करा या पंचामृताने, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला त्या दिवशी अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि om gan ganpataye namah तुम्ही 11 वेळा किंवा 21 वेळा अभिषेक करताना याचा तुम्ही जप करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. तिला त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा त्यांना लावायचं आहे, अर्पण करायचे आहेत फुलं. आणि त्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. पहा, नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक, लाडू, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अशा प्रकारचा नैवेद्य दाखवू शकता. आणि हे तुम्हाला दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही खडी साखर ठेवली तरी चालेल, खडी साखरही नसेल तर फक्त साखर ठेवली तरी चालणार आहे. आता ही गणपती बाप्पांची पूजा अर्चा झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या मनातील जी काही तुमची इच्छा आहे ती आपण इथे व्यक्त करायची आहे. म्हणजेच गणपती बाप्पांच्या आपल्याला कानामध्ये बोलायचे आहे. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो पहा, पण आपल्या त्या इच्छा पूर्ण होत नाही. तर त्याच आपल्याला इच्छा पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांच्या कानामध्ये एक शब्द बोलायचा आहे. हा शब्द बोलल्यामुळे कितीही कठीण इच्छा असू द्या किंवा ती तुमची पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या नशीब पण आपल्या आपल्या भाग्याला साथ देणार झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, हा जो उपाय आहे ना तो तुम्ही मंदिरात करायचा आहे. पहा, कारण आपल्याला घरामध्ये थोडेफार पहा नकारात्मकता असते. तुम्ही पहा, मंदिरात गेल्यानंतर आपल्याला किती प्रसन्न वाटतं, तिथं जास्त सकारात्मक ऊर्जा लहरी असतात. त्यामुळे हा उपाय मंदिरात केलेले फळ तुम्हाला जास्त भेटते. जर शक्य नसेल घरी केला तरीही चालेल, पण प्रयत्न करायचा आहे. जवळच्या आसपासच्या मंदिरात जाऊन केला तर अतिउत्तम राहील. पहा, मंदिरात जात असताना काय करायचं आहे तुम्हाला, मंदिरात पण प्रसाद नैवेद्य तुम्हाला घेऊन जायचा आहे. तो पहा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही लाडू मोदक जे काही तुम्हाला घेऊन जाणं शक्य असेल तो घेऊन जायचा आहे. आणि त्यानंतर त्याचबरोबर तुम्हाला 21 दुर्वा आणि 1-2 जास्वंदाची फुलंसुद्धा घेऊन जायची आहे. आणि दुर्वाची छान अशी निवडून तुम्हाला जुडी बनवून घेऊन जायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला डाळिंब नेणं शक्य असेल फळांमध्ये तर ते डाळिंब न्यायचं आहे. आणि डाळिंब जर शक्य नाही झालं तर तुमच्या घरामध्ये जे काही फळ असेल ते पण तुम्हाला घेऊन जायचं आहे. पहा, तिथे मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला छान तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. जो कुठला तुम्ही नैवेद्यासाठी घेऊन गेलेला आहे तो तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर जे तुम्ही दुर्वा नेलेले आहेत, फुलं वगैरे नेलेले असतील ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. जे तुम्ही फळ आणि घेऊन गेलेला आहात ते सुद्धा तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सर्व गणपती बाप्पांचे विधिवत पूजा झाली की तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये एक गोष्ट बोलायची आहे. पहा, तो कुठला मंत्र आहे, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे तो तुम्हाला त्यानंतर बोलायचा आहे गणपती बाप्पांच्या कानामध्ये. आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला सांगायची आहे. मग ती कोणतीही असू शकते. पहा, मुलांसंबंधीची असू शकते किंवा घरामध्ये सुख समृद्धी असू द्या किंवा एखाद्या व्यापारामध्ये प्रगतीची असू शकते किंवा तुमच्या स्वतःच्या काही इच्छा असतील त्याविषयी पण असू शकते. ओम नमः शिवाय आपण का म्हणतो पहा, कारण गणपती बाप्पा हे तुम्हाला माहितीच आहे, शंकर भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत. आणि भगवान शिवशंकर नाव घेऊन ज्यावेळेस आपण एखादी इच्छा गणपती बाप्पांना सांगतो त्यांची आज्ञा गणपती बाप्पा कधीच मोडत नाही. कारण का की गणपती बाप्पांना तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की आई-वडिलांची केलेली सेवा अतिशय अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय. हा जो मंत्र आहे तर तो त्यांच्या कानामध्ये बोलायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ते हळू आवाजामध्ये, दुसऱ्यांना आवाज तुमचा ऐकायला जाणार नाही अशा पद्धतीने गणपती बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला बोलायचे आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही व्यवस्थित हळू आवाजात ही इच्छा बोलायची आहे, कानामध्ये बोलायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला बसून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि एक माळ om gan ganpataye namah सुद्धा तुम्हाला एक माळ म्हणायचा आहे. पहा, गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे आणि तुम्ही बघा किती तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये तुमची जे काही इच्छा व्यक्त केलेली आहे ती पूर्ण होताना, नक्कीच पूर्ण होताना तुम्हाला जाणवणार आहे. तर पहा, तुम्ही जी इच्छा व्यक्त केलेली आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. तुम्ही फक्त उपाय करणार आणि उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पण तुमचे जे काही कष्ट आहे ना ते करायचं नाही असं चालणार नाही. पहा, आपण हे उपाय का करत असतो पहा, कारण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण उपाय करत असतो. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल.
म्हणून तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी 25 जूनला हा उपाय अवश्य करायचा आहे. त्याचे फल हे तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी केल्यामुळे दुपटीने तिपटीने भेटणार आहे. चला तर झालेली सेवा इथेच पूर्णविराम करते आणि नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth.